हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो, नागरिकांचे जनजीवन विस्कळीत. मागील पंधरा दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातील उत्तर तळे हिप्परगा परिसरात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो झाला असून त्यामुळे परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. अतिवृष्टीमुळे गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. घरगुती साहित्य व अन्नधान्य ओलाव्याने खराब झालं असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते आहे. विशेषतः मुलं व वृद्ध यांना सुरक्षिततेसाठी स्थलांतर करावं लागत आहे. दरम्यान रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे ये जा करणे अत्यंत कठीण झाले आहे. शाळा, बाजारपेठ तसेच दवाखान्यांकडे जाण्यासाठी ग्रामस्थांना अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. काही भागात वीज पुरवठाही खंडित झाला आहे. स्थानिक प्रशासनाने खबरदारी म्हणून सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले असून नागरिकांना अनावश्यकपणे बाहेर न पडण्याचे सुचवले आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सोलापूरकरांवर पावसाने संकट कोसळले असून हिप्परगा तलावाचा ओव्हरफ्लो थांबवण्यासाठी प्रशासन मात्र प्रयत्नशील आहे.
आणि आता आपण ते तिथले रहिवासी आहेत त्यांना बोलू. आता तु तुमच्या किती दिवस झालं पाणी तुमच्या इथं आलेलं आहे?
महिना दिवस झाले.
महिना दिवस झाला. मग आता तुम्ही राहण्या राहण्यासाठी काय पर्याय काय केलं का ग्रामपंचायत वगैरे मतदान गावकऱ्यांनी काय?
कायच नाही राहायला, कुठं घर भेटना, काय नाही, कुठं जायचं राहायला?
आता काय आता सध्याला कुठं भाड्यानं का शाळेमध्ये आहे?
भाड्यानं बघा ती खोल्या बघ नाही ती शाळेत चाया तर शाळेत बी जागा दी नाही ती भाड्यानं राहिले ती त्यांच्या घरात
असं आहे का?
शाळेत कोण देत नाही, ते भाड्यानं राहिला होता.
पाणी.
भाड्यानं राहिलेलं होतं का?
हा, भाड्यानं राहिला आता. भाडेवाले बी खाली करा, आम्हाला बी पाणी आलं म्हणतात. ती घर सोडून कुठं जावं म्हणाला. दोन दोन चार चार हजार आम्हाला डिपाशीन मागाल ती. एक रुपयानं आम्हाला खायला मुजीत आहे.
मग तुम्हाला आर्थिक मदत कोण केले का नाही आतापर्यंत?
आर्थिक मदत काल एकाने आणून दिले ते मला माल पाणी.
दिलं का? किती परिवारांना दिला?
हा, एक चाळीस ला दिले.
चाळीस पंचेचाळीस लोकांना दिलं. बरं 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 बरं. हे आता पाणी हे कम होत तर तुम्ही आता इकडं साईडलाच राहणार आहात का?
मग आता नाही जरी म्हणलं तर साईटला जाऊन कुठं तर राहावं, कुठं शाळेत तर वरांड्यात कुणाच तर एखादं पत्र उभा करून राहता. काय करा मग आता?
बरं,
एका घरामध्ये दोन दोन जण राहायला लागले.
हा, राहायला.
एका घरात दोन दोन.
एका घरामध्ये दोघं, हा दोन दोन परिवार राहायला.
ठीक आहे.
जागा नसल्यामुळे राहायला लागली ती. काय तर ऍडजस्ट करून घ्यायला लागली ती. अचानक पाणी घुसायला लागले.